श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज 25 जून वार बुधवार आणि आजच्या दिवशी आलेली आहे ज्येष्ठ अमावस्या. या ज्येष्ठ अमावस्येला दर्श अमावस्या या नावाने सुद्धा ओळखलं जातं. अमावस्येला, ज्येष्ठ अमावस्येला ज्येष्ठ महिना संपून आषाढ महिन्याची सुरुवात जी आहे तर ती होत असते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येते आणि प्रत्येक अमावस्या तिथीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. ज्येष्ठ अमावस्या ही आपल्या पितरांना समर्पित असते. या दिवशी पितरांची पूजा केली जाते. त्याचबरोबर ही तिथी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णुदेव यांना देखील समर्पित आहे. धार्मिक दृष्टीने अमावस्येचा हा दिवस अतिशय अत्यंत खूप खास आणि महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावशाली उपाय आणि सेवा देखील केल्या जातात आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय सांगणार आहे. बुधवारी ज्येष्ठ अमावस्येला रात्री उंबरठ्यावरती आपल्याला फक्त 3 किंवा 5 वस्तू ज्या आहेत तर त्या जाळायच्या आहे. या 3 वस्तू जाळल्याने माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्यावरती राहील आणि घरातील कटकटी, दारिद्र्य, नजरबाधा, पितृदोष या समस्या सर्व दूर होऊन आपल्या कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होईल. तर अशा कोणत्या वस्तू आपण रात्री उंबरठ्यावरती जाळायच्या आहे आणि कोणत्या वेळेमध्ये जाळायच्या आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा माझ्या ताई दादांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला बुधवारी संध्याकाळी म्हणजे आज अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. तुम्ही 6, 5:30, 6 नंतर रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता, परंतु अगदीच तुम्हाला जर शक्य असेल, तुमच्याकडे वेळ असेल, तुम्ही घरीच असाल तर हा उपाय तुम्ही संध्याकाळी 6:30 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त आवर्जून प्रयत्न करा. कारण की ही जी वेळ असते तर ही तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेला माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते, त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी ह्या खूप जास्त प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह असतात आणि त्यामुळे या काळात आपण हा उपाय जर केला तर या उपायांचा आपल्याला खूप अधिक पटीने लाभ होणार आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला बुधवारच्या दिवशी हा उपाय करणं शक्य नसेल तर मग तुम्ही, कारण ज्येष्ठ अमावस्येचा प्रारंभ हा 24 जूनला म्हणजेच मंगळवारी संध्याकाळी 7 वाजता होणार आहे आणि समाप्ती ही जी आहे तर ती 25 जूनला होणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला अमावस्येच्या दिवशी म्हणजेच बुधवारी देखील करू शकता. आपल्या हिंदू धर्मात कापूर, धूप, दीप यांच्या वापराशिवाय देवांची पूजा जी आहे तर ही पूर्ण होत नाही, अधुरी मानली जाते. त्यामुळे या गोष्टींना आपल्या हिंदू धर्मात विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कापूर जाळून घरातील देवी देवतांची आरती केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जेचा नायनाट होतो. त्याचबरोबर पूजा करताना कापूर जाळणं अतिशय अत्यंत शुभ मानलं जातं. त्यासोबतच घरामध्ये कापूर जाळणे हे धार्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचं आहे. घरामध्ये कापूर जाळल्याने घरातील वातावरण जे आहे तर ते सुगंधी आणि प्रसन्नमय राहते. शिवाय घरातील नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती देखील दूर होते. घरातील वादविवाद, भांडणे, क्लेश थांबून आनंदाचं वातावरण जे आहे तर ते घरामध्ये निर्माण होत असतं. घरात कापूर जाळल्याने घरातील पितृदोष हा देखील दूर होतो. त्याचबरोबर बाहेरील नकारात्मक ऊर्जा ही घरामध्ये प्रवेश करत नाही. तसेच वाईट नजरेपासून आपल्या कुटुंबाचं संरक्षण होतं आणि घरातील लहान मुलं सतत चिडचिडपणा, हट्टीपणा करत असतील तरी देखील हा उपाय अतिशय उत्तम मानला जातो. आणि म्हणूनच जर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, भांडणे होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल किंवा इतर सदस्यांमध्ये असेल, त्यांच्यामध्ये वादविवाद होत असतील, घरात पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, सतत तुम्हाला पैशाची उणीव चणचण भासत असेल, कोणताही शुभ कार्य हे घरामध्ये निर्विघ्नपणे पार पडत नसेल, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, सतत तुम्हाला अडचणींना सामोरं जावं लागत असेल, घरामध्ये आजारपण आहे, त्याचबरोबर घराला कोणी नजरबाधा केलेली असेल, करणीबाधा केलेली असेल, यामुळे घरात पैसा टिकत नसेल, तर यासारख्या सर्व समस्या या उपायाने दूर होतात आणि माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होत असते. उपाय हा आपल्याला संध्याकाळी करायचा आहे, म्हणून उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम तुम्हाला देवघरामध्ये दिवा धूप लावून घ्यायचा आहे. वातावरण अगदी मंगलमय प्रसन्नमय करायचं आहे आणि यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा आता उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीचं भांड किंवा मातीची पंती जी आहे तर ती घ्यायची आहे किंवा एखादं तुम्ही तामण घेतलं, प्लेट घेतली तरी पण चालेल. त्या प्लेटमध्ये सर्वप्रथम तुम्हाला थोडेसे अखंड तांदूळ जे आहेत तर ते तांदूळ ठेवायचे आहे आणि त्या तांदूळावरती तुम्हाला 5 भीमसेनी कापुराच्या वड्या ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. जर आता तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर मग तुम्ही साधा कापूर घेतला तरी पण चालेल. यानंतर त्यासोबतच चिमूटभर पिवळी मोहरी जी आहे तर ती पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी जी आहे तर ती आपण घेऊ शकता. यानंतर 5 फूल असलेला लवंगा ज्या आहेत तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहे. लवंगा मात्र फूल असलेल्याच घ्या, तुटलेला फुटलेला घेऊ नका. यानंतर तुम्हाला ही प्लेट घेऊन तुमच्या घराचा जो शेवटचा कोपरा आहे तर त्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला जायचं आहे आणि तिथे हा कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर जर तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप असेल तर 2 थेंब तुम्हाला थोडंसं तूप त्यावरती टाकायचं आहे आणि यानंतर तुम्हाला ती प्लेट शेवटच्या कोपऱ्यामधून उचलून घ्यायची आणि त्या कापुराचा धूर हा आपल्या घरामध्ये संपूर्ण घरामध्ये फिरवून घ्यायचा आहे. हा उपाय करत असताना आपल्याला मोबाईलवरती मोठ्या आवाजामध्ये रामरक्षा किंवा कालभैरवाष्टक घरामध्ये लावून द्यायचा आहे आणि हा उपाय करत आपल्याला उपाय करायचा आहे. तर त्याचबरोबर हा संपूर्ण धूर जो आहे तर तो आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे आणि घराच्या मुख्य दरवाजावरती आणायचा आहे. जो व्यक्ती हा उपाय करणार आहे त्या व्यक्तीने हा उपाय करत असताना मनामध्ये जय श्रीराम जय श्रीराम किंवा रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी या मंत्राचा जप करायचा आहे किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचं पठण केलं तरी सुद्धा चालेल. कापुराची प्लेट जी आहे तर ती आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती आणून ठेवायची आहे. जोपर्यंत कापूर तेवत आहे तोपर्यंत ती प्लेट तुम्हाला तिथेच ठेवायची आहे आणि घराचा मुख्य दरवाजा हा उघडा करून ठेवायचा आहे. सोबतच खिडक्या देखील आपल्याला उघड्या ठेवायच्या आहे आणि यानंतर हा कापूर शांत झाल्यावरती त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि तुळस सोडून तुम्ही इतर कुठल्याही झाडांच्या मुळाशी हे तर पाणी जे आहे तर ते टाकू शकता, तांदूळ जे आहे तर ते टाकून देऊ शकता किंवा तुमच्या घराच्या बाहेर कुठे तुम्हाला टाकण्यासाठी मोकळी जागा असेल तर तिथे देखील तुम्ही टाकू शकता. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो ज्येष्ठ अमावस्येला म्हणजेच बुधवारी रात्री करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या घरात कितीही कटकटी असतील, वादविवाद असतील, मतभेद असतील, तर क्लेश असेल तर तो नक्कीच दूर होईल आणि माता लक्ष्मीची अखंड कृपा जी आहे तर ती तुमच्या घरावरती, कुटुंबावरती राहील. हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे, परंतु संध्याकाळी हा उपाय करण्यापूर्वी दिवसभरामध्ये तुम्ही अजून एक प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय केल्याने आपलं घर हे पवित्र होतं. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे, आपल्या देवघरासमोर एक दिवा लावायचा आहे, आसन घ्यायचं आहे आणि आसनावरती बसायचं आहे. त्यानंतर आपल्या उजव्या हाताचं जे करंगळी जवळचं बोट असतं म्हणजेच आपण त्याला अनामिका या नावाने ओळखत असतो, तर त्या पाण्यामध्ये तुम्हाला ते ठेवायचं आहे आणि 3 वेळा तुम्हाला कालभैरव अष्टकम पठण करायचं आहे. यानंतर हे अभिमंत्रित केलेलं पाणी जे आहे तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये आंब्याच्या पानाने किंवा हाताने तुम्हाला शिंपडून घ्यायचं आहे. यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा, वाईट बाधा, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा हे नष्ट होतात आणि आपल्या घराकडे माता लक्ष्मी जी आहे तर ती आकर्षित होते, आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती होत असते. तर अशा पद्धतीने दोन्ही उपाय तुम्हाला ज्येष्ठ अमावस्येला आवर्जून करायचे आहे. उपाय खूप प्रभावी आहेत, तुम्ही नक्की करून बघा. याचा तुम्हाला खूप चांगला सकारात्मक परिणाम बघायला मिळेल. कारण काही दिवसाचं महत्त्व हे खूप जास्त वेगवेगळं असतं आणि अमावस्या हा दिवस खास करून इडापिडा, नजरबाधा, करणीबाधा, वाईट बाधा दूर करण्यासाठी अतिशय अत्यंत खूप प्रभावी दिवस मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी आपण हा उपाय जर केला तर आपल्या घरातील सर्व अडचणी, अडथळे जे आहेत, संकटे जे आहेत तर ते नक्कीच दूर होतात. फक्त उपाय करत असताना आपल्याला मनामध्ये श्रद्धा ठेवायची आहे, पूर्ण विश्वासाने उपाय करायचा आहे, सोबतच आपल्याला कष्ट देखील करायचे आहेत. कारण आपण उपाय सेवा करतो तर हे कशासाठी करत असतो? आपण काही वेळा खूप कष्ट करत असतो, मेहनत करत असतो, परंतु म्हणावं तसं आपल्या कष्टाला, मेहनतीला फळ जे आहे तर ते मिळत नाही आणि आपली प्रगती कुठेतरी थांबते, आपल्या घराला नजरबाधा लागते किंवा आपल्याला नजरदोष होतो. त्यामुळे आपण अशा ठराविक तिथीला जर काही सेवा केल्या, उपाय केले तर त्याचे आपल्याला परिणाम जे आहे तर ते सकारात्मक बदल जे आहेत तर ते नक्कीच आपल्याला झालेले दिसून यायला सुरुवात होत असते. आपल्या कष्टाला, मेहनतीला आपल्या नशिबाची साथ मिळावी म्हणून आपल्याला उद्या ज्येष्ठ अमावस्येला हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. न खरोखर मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने उपाय सेवा आवर्जून करा. सेवेचा, उपायांचा छान तुम्हाला रिझल्ट जो आहे तर तो नक्कीच मिळेल. फक्त उपाय करताना मनामध्ये श्रद्धा ठेवा आणि मनापासून उपाय करा. उपाय करत असताना आपण मनामध्ये नामस्मरण करायचं आहे. त्यामुळे काय होतं तर आपला माइंड जो आहे तर तो देखील फ्रेश राहतो. घरामध्ये वातावरण जे आहे तर ते सकारात्मक होत असतं. म्हणून आपण ज्यावेळी सेवा करतो, उपाय करतो त्यावेळी आपल्याला सर्वात अगोदर दिवा धूप लावून घ्यायचा असतो, कारण त्या सुगंधाने माता लक्ष्मी जी आहे तर ती आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि आपल्या घरामध्ये प्रसन्नता असेल तर माता लक्ष्मी कायम व वास्तव्य करत असते. म्हणून आपण जेवढे सकारात्मकतेने उपाय करू, सेवा करू, तेवढा त्याचा रिझल्ट जो आहे तर तो आपल्याला नक्कीच बघायला मिळत असतो. तर सांगितल्याप्रमाणे दोन्हीही उपाय आवर्जून उद्याच्या दिवशी करून बघा. तर चला, झालेली सेवा जी आहे तर ती स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.